Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
शहरामध्ये I P L सट्टा रॅकेट पुन्हा सक्रिय, तरुणांना बरबाद करण्याची घेतली सुपारी, डीवायएसपी साहेब लक्ष घाला. अहमदनगर शहरातील केडगाव, सावेडी आणि एम I D C तसेच शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये I P L match सट्टा रॅकेट खुलेआम सुरू आहे. अनेक तरुणांना रातोरात लखपती होण्याचे स्वप्न दाखवून लुटण्याचा गोरखधंदा शहरातील काही टोळक्यांकडून सुरू आहेत. उद्याचे भविष्य घडवणारी तरुणाई या मॅच सट्टा रॅकेटला बळी पडत आहेत. नगर शहरामध्ये खुलेआम सुरू असलेल्या रॅकेटवर मागील काळात डीवायएसपी कातकडे यांनी धडाकेबाज कारवाई करून मॅच सट्टा शहरातून हद्दपार केला होता. परंतु आता I P एलचे रॅकेट पुन्हा सक्रिय झाले आहेत. नव्याने रुजू झालेल्या डीवायएसपी साहेबांनी कारवाईचा धडाका लावावा आणि I P L बुकींवर धडाकेबाज कारवाईचा मुहूर्त लावावा असा सूर नगर शहरातील नागरिक उपस्थित करत आहेत. त्यामुळे डीवायएसपी भारती साहेबांच्या कारवाईकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. पहा पुढच्या भागात कोण आहेत सट्टा रॅकेट चालवणारे रेकॉर्डवरील बुकी. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.